बघा, तीन एक्स अधिक पाच ही एक समसंख्या आहे, तर खालीलपैकी कोणती संख्या विषम असेल? प्रश्न सोडवायचा कसा? इथं तीन एक्स अधिक पाच ही समीकरण स्वरूप दर्शवलेली संख्या गणित मध्ये सम आहे. लक्ष द्या, इथं लेकरांनो या एक्स ची किंमत तीन गृहीत धरा, मग ही संख्या कोणती याचा मेळ आपल्याला लागते. जसं की तीन एक्स अधिक पाच या समीकरणामध्ये एक्स ची किंमत तीन गृहीत धरा, तीन एक्स सोबत गुणिला एक्स ची किंमत तीन, तीन गुणिला तीन अधिक पाच अर्थात तीन तिरी नऊ अधिक पाच चौदा ही ती सम-, समसंख्या. लक्ष द्या, तर खालीलपैकी कोणती संख्या विषम असेल असा प्रश्न, त्याचं उत्तर लेकरांनो तीन एक्स, तीन गुणिला एक्स ची किंमत तीन, नऊ ही संख्या आणि हे या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही म्हणाल तीन एक्स वजा एक, तीन एक्स वजा एक यामध्ये एक्सच्या ठिकाणी तीन मांडा, तीन तिरी नऊ वजा एक, इथं समसंख्या मिळा लागली, हा पर्याय चुकीचा. लक्ष द्या, तीन एक्स अधिक एक, तीन एक्स अधिक एक, तीन गुणिला तीन अधिक एक, तीन तिरी नऊ अधिक एक, इथं सुद्धा समसंख्या मिळत आहे, पर्याय चुकीचा. आणि तीन एक्स अधिक तीन, तीन गुणिला तीन अधिक तीन, तीन तिरी नऊ अधिक तीन, हा सुद्धा पर्याय चुकीचा. म्हणून खालीलपैकी कोणती संख्या विषम असेल तर तीन एक्स हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बुद्धिमत्ता गणित तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.